हाय, हॅलो, नमस्कार. नवीन ब्लॉगमध्ये स्वागत. आता स्टाईलमध्ये आंबा कापतोय आत्या मी, असं कृष्ण मला सांगत होता आणि मग मी त्याचं एक कौतुक केलं, कारण त्याला कौतुक केलं की खूप बरं वाटतं, कारण तो तसाही लहानच आहे. मला थंडी काय माझी अजिबात जात नव्हती, म्हणून मी खूप पूर्ण स्वेटर घालून पॅक करून घेतलं स्वतःला. आणि इथं कृष्ण आंबा वगैरे खात होता आणि टी व्हीही बघत होता, कारण बेबी तोपर्यंत झोपलेला होता. म्हटलं चला ठीक आहे, तोपर्यंत बघायला काही हरकत नाही आहे, कारण त्याच्यासोबत आम्हा समोर काय आम्ही टी व्ही बघत नाही. मग मी काढा केला, मला अजिबात बरं वाटत नव्हतं आणि थोडी झोपली होती थोडा वेळ, पण अजिबात बरं वाटत म्हणून काढा वगैरे मला कृष्णाने आणि वरुण दोघांनी मिळून करून दिला. संध्याकाळसाठी मी आऊचा फीड लावला आणि माझ्यासाठी पण सोयाबीन चंक्स शिजवलं आहे. आणि आऊसाठी उठला म्हणून मस्तपैकी त्याच्यासाठी धिरडं बनवलं, पण त्याला ते खूप आनंदाने उत्साहाने आज माझ्याकडे आला, पण ते काय खायचं नव्हतं आणि मग खेळायचं होतं. सो चलो, खेळण्यामध्ये तो एवढा मुग गुंग असतो की त्याला अजिबात खायचं पण हे नसतं, पण काय करणार, मुलांचं असंच असतं असं मला वाटतं. सो चलो, हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.